एका नेत्याला भेटण्यासाठी जमलेले हजारो चाहते, एका संध्याकाळी राजकीय इतिहासात कोरली गेलेली काळी रात्र, हजारो स्वप्न, हजारो जीवांची उसळी मारणारा उत्साह आणि त्या चेंगराचेंगरीत झालेल्या उत्साहाचा अंत. होय मित्रांनो, आपण बोलणार आहोत तमिळनाडूच्या करूर चेंगराचेंगरी दुर्घटनेबद्दल, ज्यात गेले छत्तीस ते एकोणचाळीस निरागस जीव आणि उरली लाखो प्रश्नांची भस्मासूर कथा. नमस्कार, मी रवी, Unfiltered Maharashtra Official मध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण या घटनेचा प्रत्येक पैलू उलगडणार आहोत. त्या दिवशी सुरुवात कशी झाली, गर्दी कशी जमली, कोण जबाबदार, सरकारने काय केलं आणि या सर्वामागचं राजकारण. ठिकाण करूर जिल्हा, तामिळनाडूच्या एरोडे करूर हायवेवर. तारीख सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. अभिनेता राजकारणी विजय यांचा पक्ष टीव्हीकेची मोठी सभा. आयोजकांनी सांगितलं होतं की दहा हजार लोक येतील, पण प्रत्यक्षात जमले पंचवीस हजार ते तीस हजार लोक. गर्दीच्या लोंढ्याला थांबवणं आता कोणाच्या हातात नव्हतं. लोक उत्साहाने विजयला पाहण्यासाठी आतुर झाले होते, पण उत्साह कधी जीवघेणा ठरतो याचं दर्शन करूरने पाहिलं. विजय उशिरा पोहोचले. लोक सकाळपासून वाट बघत होते. उन्हाचा तडाखा, पाणी अन्नाचा अभाव, लहान मुलं व महिलांची तब्येत बिघडू लागली. अचानक स्टेजकडे धाव, बॅरिगेट्स तुटले, बाहेर पडण्याचे रस्ते बंद पडले, लोक एकमेकांवर कोसळू लागली. पण ते दृश्य एखाद्या चित्रपटातील क्लायमॅक्स सारखं होतं. पण इथे कुठलाही हिरो नव्हता, इथे फक्त मृत्यूचा थरार होता. सुरुवातीला मृतांची संख्या दहा ते बारा सांगितली गेली, नंतर ती छत्तीस वर पोहोचली. काही वृत्तांनुसार ती एकोणचाळीसला गेली. मृतांमध्ये आठ मुलं, सोळा महिला आणि इतर पुरुष यांचा समावेश होता. पन्नास पेक्षा जास्त जखमी आणि त्यातील अनेकांची प्रकृती अजूनही गंभीर आहे. एका नऊ वर्षाच्या मुलीचा अजूनही पत्ता नाही. घरातून आनंदाने निघालेल्या आईने परतलं, मात्र शवपेटीत स्वप्नांचा बाजार अक्षरशः रक्ताने लाल झाला होता. आयोजक पक्ष टीव्हीकेचा गर्दीचा अंदाज चुकला. सुरक्षा व्यवस्था नाही, स्थानिक पोलीस व प्रशासन पुरेशी फोर्स नव्हती, बाहेर पडण्याचे मार्ग बंद झाले होते. विजय उशिरा आल्यामुळे लोक तासन तास थकले होते. रस्ते व बॅरिगेट्स अडथळे कापल्याने लोक एका दिशेने धावले. प्रश्न फक्त एवढाच आहे, हे अपघात होतं की बेपर्वाईचा परिणाम? काही लोक म्हणाले पोलिसांनी लाठीचार्ज केला, पण पोलिसांनी मात्र नाकारलं. काही लोक म्हणाले विजयने गाणं गायलं आणि गर्दी हलली, तर काही लोक म्हणाले लोक तहानलेले भुकेने चिडले होते. सत्य नक्की काय होतं ते आता न्यायालयीन आयोग ठरवणार आहे. मुख्यमंत्री एम के स्टॅलिन घटनास्थळी पोहोचले. मृतांच्या कुटुंबियांना दहा लाख मदत, जखमींना भरपाई जाहीर केली. न्यायमूर्ती अरुणा जगदीशेषन यांच्या अध्यक्षतेखाली चौकशी आयोग केंद्र सरकारने अहवाल मागितला. पंतप्रधान मोदी, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती यांनी शोक व्यक्त केला.
आयोजकांची बेपर्वाही, पोलिसांची हलगर्जी, कार्यक्रमातील त्रुटी. अहवालानंतर दोषींवर कारवाई अपेक्षित आहे. विरोधी पक्ष म्हणतो, हा केवळ अपघात नाही, ही निष्काळजीपणा आहे. विजयची प्रतिमा डागाळली, TVK पक्षावर टीका झाली. लोकांचं आयुष्य धोक्यात घालून राजकारण. तामिळनाडूमध्ये मोठं राजकीय वादळ उठलं. लोकांमध्ये राग, भीती, अविश्वास निर्माण झाला. एका आईचा आक्रोश, माझं मूल फक्त विजयला पाहायला गेलं होतं, आता मी त्याला कधीच पाहू शकणार नाही. एका वडिलाचा हुंदका, राजकारणाने आमचं लेकरं हिरावून घेतलं. जखमींची दाहक कहाणी, अजूनही हॉस्पिटलमध्ये जीवन मृत्यूचा खेळ चालू आहे. प्रश्न फक्त तामिळनाडूचा नाही, प्रश्न आहे संपूर्ण देशाचा. प्रश्न आहे आपल्या जीवाचं मोल किती आहे. राजकारणासाठी जनता फक्त आकडा आहे का? हे अपघात पुन्हा होऊ नयेत यासाठी आपण काय करू? जबाबदारी कोणाची आहे आणि त्या जबाबदारांना शिक्षा कधी होणार? करूर चेंगराचेंगरीने दाखवून दिलं की उत्साह, अंधश्रद्धा आणि गर्दी याचा संगम घातक ठरतो. लोकशाहीत नेत्यांना पाहण्याचा हक्क आपला आहे, पण सुरक्षितता हा हक्कही तेवढाच महत्त्वाचा आहे. प्रश्न अजूनही हवेत तरंगतो आहे, ही दुर्घटना होती की मोठी बेपर्वाही? तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अशाच सत्य कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या वास्तव कथेसोबत.